नमस्कार भावा बहिणींनो, कसं काय चाललं आपलं? कसं आहे भावा बहिणींनो? आमच्या बापू गेला होता बकऱ्याकडं, तर बापूचा आत्ता मला फोन आला, बकऱ्या गायब झाल्या म्हणे, पाय म्हणे. तर आता हे बघा, हे त्याचं आता पोरगा आहे, यांच्यासुद्धा बकऱ्या झाल्या गायब. तर आम्ही पाहता पाहता आहे ना, आम्हाला बकऱ्या सापडल्या. व्हिडिओ काढायला भेटलोच नाही. घरपासून तर येतपर्यंत, या रानापर्यंत फोन चालू होता, त्यामुळे मी व्हिडिओ काही काढलाच नाही. तर आत्ता मला बकऱ्या सापडल्या. आता बापूला सांगून म्हणलं, बघा ते तिकडे बघ बकरे ह्या. तर बापू सांगितलं फोनवर, ये म्हणलं, या ठिकाणी बकऱ्या आहे म्हणलं. तर आता बापू येणे आता. तर आता सापडले आम्हाला बकऱ्या. आता चाललो आता पाच पाच तिकडे आता बकऱ्या आता. आता बापू आता कोण जाणार का? फोन केला फोन. हा, आहे का? तुम्ही येता का? सापडल्या बाबा भावाने बकऱ्या. झाले त्या बकऱ्या आमच्या गायब. कुकड गेल्या का म्हटलं. आता या बकऱ्या बापू घराकडे घेऊन जाईन. मी आता वावरात जाऊन पाहतो आता कशी आहे परिस्थिती वावरात. वल्ल आहे का कसं आहे का, आता जाऊन पाहतो आता वावरामध्ये आता. ते तिकडून येत आहे आमचा बापू. हे बघा, आलो आता मी बकऱ्यापाशी. हे बघा, सापडले आमच्या बकऱ्या. हो बाबा, तुम्ही आता जाता आता वावरामध्ये का? जाऊन पाहतो तुम्ही आता वावरात. ठीक आहे भावांनो. तिकडून आला बापू, बापूंनी शोधल्या, मी शोधल्या, सापडल्याच नाही. बापू आला फोन, तुम्ही तिकडे पाय म्हणलं खदानीकडे, मी इकडे पाहतो म्हणलं. तर म्हणले आवाज आला बकऱ्याचा बोंबलल्यावानी. तिकडे आलो मी रोखा रोखानं, तर हे येत दिसल्या बकऱ्या. आता व्हिडिओ येताच थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. मी आता वावरात जाऊन पाहतो कशी आहे परिस्थिती, आता पाहतो आता. नमस्कार.